मिरजेत गांजा विक्री करून दहशत माजवणारा गुंड हुसेन सय्यद याला एका वर्षाकरिता SANGLI जिल्ह्यातून तडीपार. महात्मा गांधी पोलीस ठाण्याची कारवाई. हुसेन बादशाह सय्यद, वय वर्ष 27, राहणार कैकाडी गल्ली, मिरज याला एक वर्षाकरिता SANGLI जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेला आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत अवैधरित्या गांजा विक्री तसेच अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगल्याबाबत त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून वेळोवेळी अटकेची कारवाई तसेच प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली होती. गुन्ह्यातून जामिनावर बाहेर आल्यानंतर तो परत दुसरा गुन्हा करत होता. त्याचे गुन्हेगारी कृत्यामुळे जनतेचे जीवितास आणि मालमत्तेस धोका निर्माण झाला होता. मिरज शहर तसेच परिसरात दहशत त्यांनी निर्माण केल्याने त्याच्यावर एका वर्षाकरिता जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेलं आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून नशामुक्त भारत अभियानचे अनुषंगाने तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांचे निवडणुकांचे आणि सण उत्सवांचे पार्श्वभूमीवर पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील तसेच त्रासदायक, धोकादायक अशा गुन्हेगारांच्यावर नजीकच्या काळात हद्दपार, MPDA, मोक्का यासारखी ठोस कारवाई केली जाणार आहे. अंमली पदार्थ विक्री तसेच सेवन करणाऱ्यांच्या विरोधात नागरिकांनी पुढे येऊन महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडे संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.